नमस्कार, माझं नाव मयुरी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MayuriPawar_Vlogs. सकाळी सकाळी चहा ठेवलेला आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. मिस्टरांचा टिफिन बनवायचा आहे, तर त्यासाठी शिमला मिरची काढून घेतली आहे आणि इथे मी माझ्यासाठी चहा गाळते, तर या तुम्ही पण चहा घ्यायला. शिमला मिरची व्यवस्थित बारीक कट करून घ्यायची आहे. भाजी जर बारीक चिरली ना तर शिजायला वेळ लागत नाही आणि चव पण छान लागते. तर इथे कढईत तेल गरम केलं आणि त्यात ठेचलेला लसूण, जिरं, मोहरी टाकलं आणि ते परतवलं. त्यात थोडीशी शिमला मिरची टाकायची आणि त्यानंतर त्यात लाल मिरची आणि हळद टाकायची. त्यानंतर सर्व शिमला मिरची आपण त्यात ॲड करून घेणार आहे आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, परतवून घ्यायचं. आता मी भाजीत मीठ टाकते आणि परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता झाकण ठेवून भाजी शिजू द्यायची आहे. तर तोपर्यंत मी ते पोळींचं कणिक पण मळायला घेतलं आहे आणि अधूनमधून एक दोन वेळा भाजी चेक करून घ्यायची, खाली लागते की काय. आणि त्यानंतर भाजी शिजली की त्यात शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. त्यानंतर 1-1.5 मिनटं भाजी परतवायची आणि गॅस बंद करायचा. तर खूप छान आणि टेस्टी लागते अशी भाजी, तुम्ही नक्की ट्राय करा. पोळ्या करण्यापूर्वी कणिक मुरू दिली की पोळ्या पण खूप छान होतात. मी नेहमी अशीच करत असते. शिमला मिरचीची भाजी आणि पोळ्या बनवून झाल्या आणि त्यानंतर मिस्टरांचा टिफिन पॅक केला. आता सायंकाळचा व्हिडिओ येतोय. तर आमच्याकडे ना दिवसभर असंच वातावरण आहे, आभाळ आभाळ, आणि पाऊस येत नव्हता, थोडासाच रिमझिम रिमझिम झाला. रात्री खूप पाऊस होतो पण दिवसा नाही होत एवढा, म्हणजे आज नाही झाला दिवसा. तर असं वातावरण आहे. हे बघा, लाल जास्वंदाचं फूल छान वाटतंय ना. नमस्कार सर्वांना, शुभ संध्याकाळ. आता ना देवाकडे दिवाबत्ती करायची आहे. मी संध्याकाळी दिवाबत्ती करत होती तेव्हा वेदू पण माझ्याकडे येऊन बसला होता. तर दिवा लावून घेतला आणि अगरबत्तीने देवांना ओवाळून घेतलं. वेदू मला म्हटला की मला शुभम करोती म्हणायचं आहे, मग त्याला म्हटलं म्हण, आणि त्याला काही अजून व्यवस्थित येत नाही पण म्हणतो तो. वेदू
काय?
हाय कर.
हाय.
काय करतोय तू?
मी माझी रिमोट कंट्रोल कार चालवतोय, ती असली नाव आहे पोटट गार.
वेदू ना पॉपकॉर्न मागतोय, तर मक्याचे दाणे आहेत ना, त्याच्यापासून आपल्याला पॉपकॉर्न बनवायचे आहेत. चला तुम्हाला दाखवते. काय पाहिजे रे?
पॉपकॉर्न.
हे बघा, कच्चे नको खाऊ हं वेदू. काय करतोय?
खेळतोय. टाकून आम्ही टाकतो.
बस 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 झालं तेवढं.
कशाचा आवाज येतोय वेदू?
पॉपकॉर्नचा. मला पॉपकॉर्न खायचं.
हे बघा पॉपकॉर्नचा कसा आवाज येतोय, तुम्ही बघू शकता. आवाज यायचा बंद झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅसची फ्लेम आहे ना लो ठेवलेली आहे. बघू आता कसे होतात, जळतात की चांगले होतात. आवाज यायचा बंद झाला आहे आणि आता आपण बघू की कसे झाले पॉपकॉर्न.
सगळ्यांमधून वाफ निघतीये. पॉपकॉर्न बनवून
हे बघा असे झाले, तर
मम्मी गरम लागली.
छान झालेत. खाली थोडे काळपट झाली इकडे, पण पॉपकॉर्न छान झालेत. खूप छान होतात असे पॉपकॉर्न आणि वेदूला खूप आवडतात. तर मी असेच बनवून देते त्याला आणि तो आवडीने खातो. तुम्ही पण नक्की ट्राय करा असे पॉपकॉर्न. काय करतोय वेदू?
पॉपकॉर्न खातो.
कसे झाले?
छान.
मला नाही देत का?
घे.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि टेक केअर.